खूप लोकांना मला या ठिकाणी अपक्ष असताना सुद्धा प्रेम दिलं आणि त्यांना महायुतीत त्यांना 60,000 मतं मिळाली. त्यामुळं ते वायफळ बडबड करू लागलेले आहेत. कधी म्हणतात मला 12 कोटी खर्च आला, कधी म्हणतात चपटी बोटी कोंबडीवर मतदान घ्यायला पाहिजे, आत्ता म्हणतात ब्यात गेली. अरे ब्यात गेली तर मग मला 35,000 ज्या लोकांनी मतदान केलं तर माझ्या सांगण्यावर किंवा माझ्या कामावर लोकांना विश्वास ठेवून ह्यांना 2-3 टर्ममध्ये 15-20 हजार तर मतं केली असतील.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपले SP live मराठीमध्ये. आज आपण किल्ले धारूर शहरामध्ये या माजलगाव मतदारसंघाचे नेते माननीय माधवतात्या निर्मळ आहेत आपल्यासोबत. याच ठिकाणी 2 दिवसापूर्वी किल्ले धारूर शहरामध्ये नगर परिषद निवडणुकीचे उमेदवार जाहीर करण्यासाठी एक बैठक झाली. या बैठकीमध्ये Prakash Solanki यांनी एक वक्तव्य केलं. या वक्तव्यामध्ये निर्मळ गेले आणि आमच्या पक्षातील ब्यात गेले असा शब्द वापरला. यामुळे प्रचंड गदारोळ चर्चा उडाली होती. यावेळी आपल्यासोबत माननीय माधवतात्या निर्मळ आहेत उद्योजक. याबद्दल त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तात्या, जे काही आज आमदार यांनी जे काही वक्तव्य केलं याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हे बघा, 2024ची मी निवडणूक लढवलो, 35,000 लोकांना मला त्या ठिकाणी मतदान केलं. खूप लोकांना मला या ठिकाणी अपक्ष असताना सुद्धा प्रेम दिलं आणि त्यांना महायुतीत त्यांना 60,000 मतं मिळाली. त्यामुळं ते वायफळ बडबड करू लागलेले आहेत. कधी म्हणतात मला 12 कोटी खर्च आला, कधी म्हणतात चपटी बोटी कोंबडीवर मतदान घ्यायला पाहिजे, आत्ता म्हणतात ब्यात गेली. अरे ब्यात गेली तर मग मला 35,000 ज्या लोकांनी मतदान केलं तर माझ्या सांगण्यावर किंवा माझ्या कामावर लोकांना विश्वास ठेवून ह्यांना 2-3 टर्ममध्ये 15-20 हजार तर मतं केली असतील ना. मग यांच्या विजयामध्ये माझा खारीचा तरी वाटा असेल ना. मग आज ह्यांना मी ब्याद वाटू लागलोय. खऱ्या अर्थानं एक वेळ असती प्रत्येक गोष्टीची आणि त्यांना खऱ्या अर्थानं ही निवडणूक जयसिंग सोळंकेच्या माध्यमातून लढवायला पाहिजे होती, परंतु त्यांना त्याचा मोह सुटत नाही आहे आणि आता ते वयामानानं करतायत बडबड, करू दे, आता ते ज्येष्ठ आहेत माझ्यापेक्षा, काय बोलणार मी.
तात्या, त्याचप्रमाणे त्यांनी एक वक्तव्य केलं की गेल्या वेळी जी निवडणूक झाली नगर परिषदेची, त्यामध्ये जे काही या ठिकाणी आपण उमेदवार दिले ते चुकीचे उमेदवार दिले आणि चुकीचे उमेदवार दिल्यामुळे आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. आणि त्याचप्रमाणे समोरील जे काही उमेदवार होते डॉक्टर हजारे साहेब यांनी सामदाम दंड वापरला, मात्र आपण यामध्ये सर्व काही वापरू शकलो नाहीत, याबद्दल काय सांगाल?
हे बघा, डॉक्टर हजारे साहेब हे माझ्यापेक्षा ज्येष्ठ होते, त्यांचा अनुभव मोठा होता, त्यांचं कामसुद्धा या ठिकाणी मोठं होतं माझ्यापेक्षा. अगोदरपासून ते राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होते आणि मी निवडणूक लढवली त्यावेळेस मी माझा चेहरा नव्हता, शहरांचे बरेच लोकांचा माझा परिचय नव्हता, तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी ताकदीनं निवडणूक लढवलो. त्या ठिकाणी पक्षाला उमेदवार भेटत नव्हता आणि आमचा 350 मतांना पराभव झाला, आम्ही मान्य करतो. परंतु तर डावपेच असतात, डावपेचामध्ये कमी जास्त होत असतं. कधी कोणत्या उमेदवारीचा फायदा होतो, कधी कोणत्या उमेदवारीचा फायदा होत नाही. लक्ष्मण शिरसटनं पक्षाबरोबर त्याच्या अगोदर गद्दारी केली होती म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी टाळलं होतं, परंतु ते आमदारांच्या लक्षात नसन. त्यांना खरं म्हणजे लक्षात ठेवायला पाहिजे होतं की लक्ष्मण शिरसट आपल्या पक्षातून फुटून जाऊन भाजपबरोबर जाऊन त्या ठिकाणी नगराध्यक्ष झाले ते ओपनमधून, हे त्यांच्या लक्षात नसन कदाचित, आमदाराच्या आता वयामानाने त्यांच्या लक्षात राहत नसेल.
याच ठिकाणी आपला पक्षप्रवेश झाला भाजपमध्ये. गेल्या वेळेस आपण आमने सामने होता आणि आज आपण एकत्र आहात डॉक्टर हजारे आणि आपण, तर या ठिकाणी पक्षाच्या वतीने आपल्याला कुठली जबाबदारी आज देण्यात आली आहे?
नाही, मला जबाबदारी पक्ष जो देईल ते मी काम करणार आहे. आम्ही डॉक्टर हजारे साहेबांचं नाव या ठिकाणी नगराध्यक्षासाठी पुढं केलेलं आहे. ते लढतील आणि मोठ्या ताकदीनं. आमच्यामध्ये कसलंही आता किंतु परंतु राहिलेलं नाही. आम्ही काल आदरणीय ताईसाहेबांसमोर त्या ठिकाणी बसलो, एकमुखी ठरलं की त्यांनी निवडणूक लढवावी. आणखी निर्णय झालेला नाही, निर्णय होईल आज किंवा उद्या, परंतु त्यांनाही या पाठीमागं चांगलं काम केलेलं आहे, आम्हीही राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे. निश्चित आम्हा दोघांवर या धारूर शहरातील जनतेचा विश्वास आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की आमची जे नगराध्यक्ष पदाची सीट आहे ते किमान 2,000 ते 2,500 मतांनी या ठिकाणी निश्चित लोक आम्हाला निवडून देतील आणि आमचे पूर्ण बहुमत या ठिकाणी नगरपालिकेमध्ये येईल. आतमध्ये माझ्या मनात तरी आज कसलीही शंका नाही.
तर आज आपण एक उद्योजक म्हणून सर्व बीड जिल्ह्यामध्ये परिचित आहात. माजलगाव मतदारसंघामध्ये आपण अनेक उद्योग उभे केले, त्याच अनुषंगाने पुढील आपलं किल्ले धारूर शहरासाठी कुठलं पाऊल राहील आणि कुठले अजून मोठा उद्योग उभा करण्यासाठी आपण या ठिकाणी तयारी दर्शवता?
निश्चित उद्योग तर आम्ही या ठिकाणी बरेच उभा केले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक उद्योग या धारूर शहरात परिसरामध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आता मला माझं एक ध्येय आहे की मी तर उद्योग उभा करतच राहणार आहे, परंतु जे नवतरुण आहेत जे की शिक्षण घेऊन त्यांना नोकरी लागली नाही, कुठला कामधंदा नाही, अशा लोकांना येणाऱ्या काळामध्ये सोबत घेऊन खऱ्या अर्थानं उद्योग चालू करणं आणि त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आर्थिक स्थैर्य निर्माण करणं हे माझं ध्येय आहे पुढील काळामध्ये.
आता आपण सांगितलं की डॉक्टर स्वरूपसिंह हजारे यांचं आपण नाव पुढे केलं आणि त्यांच्यावरच काल म्हणजे नाव न घेता त्यांच्यावर टीका करण्यात आली प्रकाश यांच्याकडून की त्यांनीच काही त्यांचे जे काही कामं होते आलेले या कामावर त्यांनीच कोर्टामध्ये दाखल केलं होतं आणि त्यामुळे कामं रोखले होते. याबद्दल जनतेमध्ये काही नाराजी वगैरे व्यक्त होती का?
अहो प्रकाश दादा, आता आम्ही बोलू नाहीत काही गोष्टी, पण बोलतो मी आज तुमच्या माध्यमातून. या ठिकाणी 40 कोटी रुपयाची पाईपलाईन 65 कोटी रुपयावर त्यांनी एस्टिमेट घेऊन गेले. जवळपास 13 कोटी रुपये कमिशन त्यांनी या ठिकाणी गुत्तेदाराकडून घेतलं, ते सुद्धा काम आज आपण पाहतो निकृष्ट दर्जाचं चालू आहे. मग त्यांना त्या कामामध्ये डॉक्टर साहेबांना त्यावेळेस काही गोष्टी सुधारण्याचं काम करत होते. त्या पाईपलाईनमध्ये कायमस्वरूपी शहराला पाणी पुरवठा मिळावा म्हणून त्याच्यामध्ये त्यांना लक्ष घातलं आणि चांगलं काम गुत्तेदाराकडून करून घेण्याचं काम केलं. आणि गुत्तेदारांना पहिले त्यांना कमिशन दिलेलं होतं, त्यामुळे ते चांगलं काम करू शकत नव्हते गुत्तेदार. मग डॉक्टर साहेबांची काय चूक होती? धारूर शहरासाठी त्यांना पाणी आणायचं होतं खऱ्या अर्थानं, आणि त्यांना वाटायचं की ही कायमस्वरूपी पाईपलाईन धारूर शहरासाठी करायची, माझ्या शहरासाठी करायची आहे. अडवणूक वगैरे असे काही झालेली नाही आहे. गुत्तेदाराला अडचण होती त्यांची, म्हणून या ठिकाणी लोक आज काही बोलू द्या, परंतु ते काम पूर्वीचं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना करून घेतलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा आम्ही ते काम चांगलं करून घेऊ. परंतु ही टक्केवारी खऱ्या अर्थानं बंद झाली पाहिजे. जे आमदार साहेब आता बघा, माजलगाव नगरपालिकेमध्ये सुद्धा अनेक लोक सांगतात की आमदारांना 15% घेतले, 20% घेतले, हे बरोबर नाही आहे. कारण जनतेचा पैसा आहे हा, जनतेचा पैसा जनतेच्या कामासाठीच उपयोगी आला पाहिजे.
आता किल्ले धारूरचा जो घाटाचा प्रश्न आहे याकडे आपण कसं पाहता?
निश्चित हा प्रश्न खऱ्या अर्थानं फार दिवसापासून प्रलंबित आहे. अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी गेलेले आहेत. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोकनेत्या, तो काही नगरपालिकेचा प्रश्न नाही आहे, परंतु आदरणीय लोकनेत्या पंकजाताई यांच्या माध्यमातून गडकरी साहेबाकडे आम्ही त्या ठिकाणी जाऊ आणि निश्चित तो प्रश्न सोडून घेण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढं मात्र मी या ठिकाणी आश्वासन देतो.
या ठिकाणी माजलगाव मतदारसंघाचे भाजपाचे नेते, ज्येष्ठ नेते माननीय माधवतात्या निर्मळ आपल्यासोबत होते. या ठिकाणी विविध जे काय मतदारसंघामध्ये आज घडामोडी चालू आहेत, निवडणुकीचे जे काही बैठका चालू आहेत, यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये आता जवळपास प्रचाराला सर्वच मंडळी लागली आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा देखील उमेदवार पुढील काही क्षणामध्ये या ठिकाणी जाहीर होणार आहे आणि नक्कीच या किल्ले धारूर शहरामध्ये मोठी लढत या शहरामध्ये आपल्याला दिसणार आहे. Govardhan Bade, SP live Marathi, Kille Dharur, Beed.